नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासुर आता आपल्याला कोणत्या मैदानात पळताना दिसणार, तर हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासुर हा आता आपल्याला नऊ तारखेला होणाऱ्या म्हणजेच नऊ ऑक्टोंबरला छत्रपती केसरी म्हणून ओपनचं असं मैदान सुंदर असं पार पाडणार आहे नागठाणे येथे व या मैदानात आपल्याला बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर या मैदानातील जे प्रथम क्रमांकाचे बक्षीस असणार आहे हे पंधरा ग्रॅम सोनं असणार आहे. तर या मैदानासाठी बरेच मोठमोठे नंदी येणार आहेत व आपल्या सर्वांचा लाडका बकासूर देखील येणार आहे. तर बकासूरचा पायरा कोण असणार ह्याची आतुरता सर्व प्रेक्षकांना लागलेली आहे. बकासूरचा पायरा देखील मित्रांनो मोठा झाला असणार आहे, कारण का बकासूर मागील दोन मैदानात एक नंबरचा मानकरी झालेला आहे व आपल्या सर्वांचे लाडके मोहिल शेठ असतील हे बकासूरची हॅट्रिक करायला नक्कीच बघतील. त्यामुळे घोडचा सर्जा जर पायरा झाला तर आपल्याला शंभर टक्के नागठाणे मैदानात हॅट्रिक पाहायला मिळू शकते बकासूरची. तर तुम्हाला काय वाटतं, बकासूरचा पायरा कोण होईल आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. घोडचा सर्जा झाला तर बकासूर एक नंबर करेल का हे आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.